मराठा समाज न्याय हक्कासाठी लढा देत आहे. त्यात राज्यातील महत्त्वाचे मंत्री छगन भुजबळ खोडा घालून असून त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पाठबळ मिळत आहे. त्यांच्या दबावामुळे 6 कोटी मराठा समाजावर अन्याय सुरू आहे. त्यामुळे फडणवीस साहेब, भुजबळांना पाठबळ देऊ नका, अन्यथा आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येईल, असे आवाहन मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी हॉस्पिटलमध्ये आयोजित असलेल्या पत्रकार परिषदेत दिले.
राज्य सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगाच्या नव्या अध्यक्षांची नियुक्ती केली, घोषणा केली, त्याचबरोबर सदस्यांची पण केलेली आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, राज्य मागासवर्ग आयोगानं ज्या आता नोंदी मिळाल्या मराठा समाजाच्या, या नोंदीवर सुद्धा ताबडतोब आदेश देणं आणि त्याच्या या जे नोंदी मिळाल्या त्याला कोणतीही बाधा राहू नये यावरही काम करावं. आणि सरकारलाही आज आपल्या माध्यमातून आमचं म्हणणं आहे की ज्या नोंदी सापडल्या 35 ते 39 लाखाच्या आसपास, त्या प्रत्येक माणसाला माहीत होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आजचा महत्त्वाचा संदेश आपल्या माध्यमातून आहे की कोणाची नोंद निघाली हे त्याला माहीत पाहिजे आणि त्याला सर्टिफिकेट देण्याची व्यवस्था सरकारकडून तातडीनं झाली पाहिजे. की नोंद एखाद्याच्या नावाची मिळाली पण त्याला माहीतच नाही, त्याने काय करायचं? तर आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून त्या ज्या गावात नोंद मिळाली, ज्या जिल्ह्यात मिळाली, त्या माणसांपर्यंत सरकारच्याच मार्फत मॅसेज जाणं अत्यंत गरजेचं आहे की तुमची नोंद सापडली आणि आपण ती प्रमाणपत्र त्याला दिलं पाहिजे आणि तो डाटासुद्धा शिव पाहिजे सरकारकडे. या दोन्ही गोष्टी पाहिजेत. आणि त्याचबरोबर राज्य मागासवर्गाचे पडताळणीचे आदेश लगेचच्या लगेच पाहिजेत. आता जर अध्यक्ष नियुक्त केलेत तर तातडीनं ते आदेश देऊन, कारण त्या पत्राला कुठलीही बाधा असता कामा नये.
समितीकडून काय अपेक्षा आहे? कारण समितीच्या पूर्वीच्या अध्यक्षाचा राजीनामा, सदस्यांचा राजीनामा यावर बराच गदारोळ उडालेला होता की ती समिती असं म्हणत होती की मराठा संदर्भात एक वेगळा दबाव सरकारचा होता असं ते म्हणून केले होते. आता नवीन समिती मधले सदस्य आलेत, अध्यक्ष आले, त्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा?
नाही, आपलं राज्यातलं माहिती नाही आहे त्याबद्दल, का त्यांनी राजीनामे दिलेत, कशामुळे दिलेत, काय दिलेत. पण आमचा रूल इकडं आहे की आपण ज्या नोंदी मिळाल्या त्याला बाधा येता कामा नये, त्याच्यावर लक्ष मागासवर्ग आयोगाने द्यावं. ते काय झालं त्याबद्दलचं मला नाही माहिती, त्यामुळे मी अधिकृत त्याच्यावर नाही बोलणार.
बरं, त्या नियुक्तीवरून जे अध्यक्ष म्हणून शुक्रे त्यांची नियुक्ती केलेली आहे, त्यांच्या नियुक्तीवरून काही जण आक्षेप घेत आहेत की हा मागास आयोग नाही तर मराठा आयोग आहे असं दिसतं आहे. कारण जे उपोषण तुम्ही सोडत होते लास्ट टाइम, तर शुक्रे यांनी प्रमुख भूमिका बजावली होती. त्याचबरोबर काही सदस्य जे होते जे नियुक्त केले ते सुद्धा यापूर्वी तुमच्याशी संबंधित होते आणि हे सगळं मराठा आयोग आहे का, असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय.
नाही, ते त्या बरळवाडी, त्याचं काय मनावर घ्यायचं काम नाही. त्याला काय ते कवा बोंबलतच राहतं ते काय राहिलं ते इथून मागं. मग काय त्या आयोगावर ओबीसी होते, मराठा होते, सगळ्याच होते ना. आम्ही कधी म्हणलेत का महाराष्ट्रातले लोक की ती ओबीसीचाच आयोग आहे किंवा ओबीसीचा अध्यक्ष असला म्हणजेच ओबीसीचा आयोग असं असतं का कुठं? असं काय नाही, त्यात काय जातपात आणायची. राज्य मागासवर्ग हा गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी.